नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी नॉर्मल काही शूट नाही केले, फक्त प्रॉडक्टचे रिव्ह्यू दिले, ते तुम्हाला पुढे.
तर आपला नेक्स्ट प्रॉडक्ट आहे हे दाखवते मी, हे आईस रोलर्स आहेत. तर मग हे 3 मी घेतले आहेत, पॅक ऑफ 3मध्ये होता स्वस्तामध्ये, तर ऑफर होती म्हणून मला हे स्वस्तामध्ये पडले आहेत. तर कलर बघू शकता किती सुंदर आहेत, व्हायब्रंट कलर आहेत. आणि हे कसं आहे ते यूज कसं करायचं ते दाखवते. इथे नॉर्मली इथे एक हे दिलं आहे होल, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि जर तुम्हाला कोणते वेगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. जसं की कुकुंबर झालं, बीटरूट झाला, तर ते ॲड करून मग ॲड करायचं इथे याच्यामध्ये आणि इथे ठेवायचं आणि वरतून पाणी टाकायचं. म्हणजे तुम्हाला जे पण काही गुलाब पाणी पण तुम्ही टाकू शकता. आणि नंतर इथे बंद करून फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि जेव्हा बर्फ तयार होईल त्याच्यानंतर हे डिरेक्टली ओपन करून तुम्ही मसाज करू शकता आणि खूप चांगला फरक पडतो. मी जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला तेव्हा दाखवेल, कारण मी अजून स्टार्ट नाही केलं यूज करायला, पण मी जेव्हा करेल तेव्हा दाखवेल. आणि तुम्ही कलर बघा किती सुंदर आहेत. ठीक आहे, तर याची पण लिंक मी शेअर करेल तुम्हाला. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, तर हे ओपन करून दाखवते. हे सगळे प्रोडक्ट मीशोवरूनच मागवले, कारण मीशोवर ऑफर चालू होती 6 and 7 सप्टेंबरला, तेव्हा मी ऑर्डर केले आणि आज रिसीव्ह झालं. तर हे मी ऑर्डर केली आहे. हे क्लिप्सवाले हँगिंग क्लिप्स, कारण म्हटलं आता बाळ येणार आहे तर बाळाचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी आपल्याला युजफुल अशा गोष्टी मी ऑर्डर केल्या. हे अडकवलं का टेन्शन नाही, फॅनखाली अडकवलं का टेन्शन नाही. बघू शकता क्वालिटी पण खूप सुंदर आहे, कडक आहे आणि छान आहे आणि कलर पण खूप सुंदर आला आहे आणि कुठेही आपण अडकवू शकतो म्हणून मस्त आहे. नॉर्मली जे बाहेर भेटतात ते गोल वगैरे असतात, ते थोडंसं युनिक वाटतं, म्हणून मला हे खूप आवडलं आहे. तर कसं वाटलं हे नक्की सांगा कमेंट्समध्ये. मला खूप कलर तर खूप छान वाटतो ह्याचा. तर हे पण मी ऑनलाईन ऑर्डर केलेत कर्टन्स ऑफ व्हाईट कलरचे. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तुम्हाला मी जरा जवळून लुक देते. तर प्रिंट बघा किती सुंदर वाटते, म्हणजे पक्ष्यांची आहे. खूप सुंदर कलर आहे, ऑफ व्हाईट कलर, त्याच्यामुळे उजेड पण पडतोय, लाईट पडून लाईट रिफ्लेक्ट होते तर पूर्ण घरात उजेड वाटतं. तर तुम्हाला हे पडदे आवडले असल्यास सांगा, मी लिंक शेअर करेन. हे एक शोपीस आम्ही मागवलं होतं, त्याच्यामध्ये 6 फ्रेम्स येतात असे आणि खूप सुंदर वाटतं आहे, बघू शकता. म्हणजे पूर्ण भिंतचा लुक चेंज झाला.
इच्छा.
तर आपण पप्पांना विचारूया, पप्पांना कसं वाटतंय. पप्पा, आज आम्ही ही फ्रेम लावली, कशी वाटते तुम्हाला?
बेस्ट.
छान वाटते ना? म्हणजे व्हाईट याच्यावर चांगली वाटते ना?
मॅचिंग नाही झालं रे, वर दोन गेले.
अहो, ती डिझाईनमध्ये लावलं आम्ही तसं.
अच्छा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.